नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण टी ई टी फॉर्म भरायचा कसा याबद्दल थोडक्यात तुम्हाला पी पी टी थ्रू तुम्हाला इथे माहिती सांगणार आहोत. पहा, न्यूज आलेले अखेर टी ई टीला मिळाला मुहूर्त. यामध्ये पहा वेळापत्रक दिलं आहे. ऑनलाईन अर्ज तुम्ही नऊ ते तीस सप्टेंबर या कालावधीत करणार आहात. प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट करण्याचा कालावधी अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर असेल. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर वनसाठी वेळ आहे साडेदहा ते दुपारी एका वेळेत. <clears throat> त्यानंतर दुसऱ्या पेपरसाठी दुपारी दोन ते सायंकाळी साडेचार वेळेत तुम्ही पेपर परीक्षा देऊ शकता. तुम्हाला काय करायचं आहे, कोणत्याही ब्राउझरमध्ये जाऊन एम एस सी पुणे टाकायचं आहे. M S C Pune type केल्यानंतर तुम्हाला इथे पहा पहिलीच W W dot M M S C Pune dot in he site open. तुम्हाला इथे एम एस सी पुणे इथे ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्यासमोर पहा असा एक इंटरफेस ओपन होईल. हे झाल्यानंतर तुम्हाला इथे पहा लेफ्ट साईडला महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस नावाचं एक इथे दिसेल. तुम्हाला इथे काय करायचं, इथे क्लिक करायचे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं एक प्रेफरन्स ओपन होईल. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला इथे तीन डॉटवर जायचं आहे. तीन डॉटवर तुम्हाला क्लिक केल्यानंतर खाली पहा मुखपृष्ठ, लॉग इन, जाहिरात, परीक्षा शुल्क, वेळापत्रक असे काही माहिती इथे ती जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला लॉग इनमध्ये जाऊन उमेदवाराची नवीन नोंदणी इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. नवीन नोंदणी करत असताना पहा तुम्हाला थोडे चलन दिलेले आहे, तुम्ही चलन पाहू शकता. ठीक आहे, नवीन नोंदणी केल्यामध्ये पहिलं तुमचं युजर नेम तुम्ही टाईप करू शकता, पासवर्ड आणि त्याचे परत कन्फर्म करायचं आहे. इथं उमेदवाराचे पूर्ण नाव तुमचं, एस एस सी तुमच्या सर्टिफिकेट जे आहे ते, त्यानंतर फादर्स नेम टाकायचं आहे, इथे आडनाव टाकायचं, इथं मोबाईल नंबर आणि ईमेल I D. ठीक आहे, इथे एक नेहमी लक्षात घ्या, मोबाईल नंबरवर व ईमेलवर येणार ओ टी पी हा एकच आहे. तुम्ही ईमेलवर चेक करत बसाल ओ टी पी का नाही आला. ठीक आहे, इथं तुम्हाला मोबाईल नंबर आणि इथे ओ टी पी टाकायचा आहे. ठीक आहे, तोच ओ टी पी इथे खाली टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली डन करायचं आहे. डन केल्यानंतर तुम्ही इथे ओके, इथे आता पहा लॉग इन केल्यानंतर परत तुम्हाला वैयक्तिक माहिती, संपर्कासाठी माहिती, शैक्षणिक माहिती, परीक्षेसंदर्भात माहिती, दस्तऐवज अपलोड करा, इथे एवढं सर्व स्टेप्स आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला इथे पहा मुखपृष्ठ, अर्ज माहिती भरा, म्हणजे आता म्हणजे पहिले ती परीक्षा फी भरा, अर्ज डाउनलोड करा, काही तक्रार असेल तर तुम्ही तक्रार करू शकता. पहा इथे तुम्हाला माहिती भरत असताना उमेदवाराचे नाव, वडिलांचे नाव, त्यानंतर आडनाव, त्यानंतर उमेदवाराचे नावाचे कन्फर्म करायचे, वडिलांचं नाव कन्फर्म करायचे, तुम्ही इथे कन्फर्म करायचे. ठीक आहे, नावात काही बदल असेल तुम्ही ते क्लिक करू शकता.
इथे तुम्हाला आधार इन्फॉर्मेशन ईमेल I D टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, आधार नंबर असेल आधार नंबर तुम्ही टाकू शकता. ठीक आहे. तुम्हाला तुमची कास्ट सिलेक्शन, जातीचा प्रवर्ग आणि प्रमाणपत्राचं प्रमाणपत्र तुम्ही इथे टाकू शकतात. त्यानंतर संपर्कासाठीची माहिती सेकंड नंबरचं स्टेप आहे. इथं पहा, इथं तुमचा ॲड्रेस तुम्ही इथे टाईप करायचा आहे, फक्त सिम्पली इथं ओके करायचं, तुम सेम ॲज परमनंट ॲड्रेसवर इथं येऊन जाईल. ठीक आहे. त्यानंतर शैक्षणिक माहिती तुम्ही टाकायची, S S C H S सीची माहिती. तुम्हाला इथं पदव्युत्तर असेल तर तुम्ही पदव्युत्तर माहिती भरा. त्यानंतर इथं तुम्ही डी एड केला असेल, इथं ओके करायचं आहे आणि तुम्ही इथं डी एडची सर्व माहिती फिलअप करायची आहे. त्यानंतर इथे पहा, तुमचं बी एड झालं असेल तर बी एडची तुम्ही इथे माहिती भरू शकता. ठीक आहे, इथे माहिती भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला परीक्षेसंदर्भात माहिती आहे, परीक्षेमध्ये जिल्हा, ऑप्शन विषय, माध्यम वगैरे किंवा महाराष्ट्र रहिवासी असेल तर रहिवासी, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे घ्यायच्या आहे. अपंग वगैरे किंवा माजी सैनिक असेल तुम्हाला सर्व माहिती इथे फिलअप करणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला इथे दस्तऐवज अपलोड करा. तुम्ही इथे तुमचे छायाचित्र तुम्ही अपलोड करायचे, स्वाक्षरी अपलोड करायचे, ओळख पुरावा, स्वहस्ताक्षरित नमुना ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तो काय अपलोड करायचा पाहिजे इथे दिलेला आहे ही माहिती. ठीक आहे, तुम्ही हे अपलोड करायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. आणि जे विद्यार्थी मित्रांना online T E T classes लावायचे आहे त्यांनी मला माझ्या शहाण्णव त्र्याहत्तर चारशे त्र्याण्णव एकशे पंचवीस या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद. Thank you so.